नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत दोन हजार सातशे दहा रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार पाचशे ऐंशी रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत दोन हजार एकशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार दोनशे चाळीस रुपये. पुढील पीक आहे उडीद काळा. कमीत कमी दर आहेत चार हजार आठशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार चारशे पन्नास रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत सात हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत आठ हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत आठ हजार रुपये. पुढील पीक आहे हिरवा मूग. कमीत कमी दर आहेत पाच हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सात हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार आठशे तीस रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार सहाशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार तीनशे ऐंशी रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत चार हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार चारशे रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत चार हजार पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार सहाशे पंच्याण्णव रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार पाचशे वीस रुपये. तर हे होते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. असेच अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असेल तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.